नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या तूर विकावी की ठेवावी, पुढील काही दिवसात म्हणजे मार्च महिन्यात तुरीला कसा राहील बाजारभाव पाहूयात. याबद्दल सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, दरवर्षी फेब्रुवारीच्या सुरुवातीला सुरू होणारी सरकारची तूर खरेदी यंदा दोन आठवडे उशिरा सुरू झालेली आहे. याचे मुख्य कारण म्हणजे वखार महामंडळातील गोदामाची टंचाई होती, पण तुरीचा बाजारभाव कोसळल्यामुळे सरकारला तूर खरेदी तातडीने सुरू करणे हे गरजेचे आहे. यामुळे आता वखार महामंडळाने गोदामे भाड्याने दिलेली असून तसेच सरकारने तूर खरेदीला सुरू केली असल्यामुळे लवकरच म्हणजे मार्च महिन्यात तुरीचे भाव वाढतील. कारण सरकारकडे गेल्या वर्षीपेक्षा यंदा तुरीचा स्टॉक हा खूपच कमी आहे आणि सध्या सरकारने दोन लाख सत्त्याण्णव हजार टन तूर साठवणार असल्याची माहिती आज वखार महामंडळाने दिलेली आहे. तसेच मार्च महिन्यामध्ये बाजारातील तुरीचा आवकेचा दबाव हा खूपच कमी राहील आणि आंतरराष्ट्रीय बाजारात वाढती मागणी तुरीला राहील. यामुळे तुरीचे दर आणखीन वाढून आठ ते साडेआठ हजाराची पातळी गाठू शकतात, असे मत आज बाजार विश्लेषक दिनेश सोमानी यांनी व्यक्त केलेले आहे. तर मित्रांनो, अशा तूर बाजारभाव माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.